मित्रांनो, zee marathi वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका बनलेली आहे आणि या मालिकेमध्ये लवकरच आपल्याला अनुष्का या पात्राचा अंत होताना दिसणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, पारू या मालिकेमध्ये आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये दिशा व अनुष्का दोघे मिळून आदित्यला किडनॅप करतात व त्या दोघी आदित्यला एका बंद असलेल्या कंपनीमध्ये खुर्चीला बांधून ठेवतात. पुढे दिशा व अनुष्का या दोघी अहिल्यादेवीला सुद्धा तिथे बोलावतात घेतात. तिथे अहिल्यादेवी गेल्यानंतर अहिल्यादेवीला सुद्धा ते खुर्चीला बांधून ठेवतात व पुढे आदित्य व अहिल्या यांना वाचवण्यासाठी पारू ही स्वतः बंद असलेल्या कंपनीमध्ये येते. दिशा व अनुष्का यांच्याशी वाद झाल्यानंतर अनुष्का ही पारूला सुद्धा पकडून आदित्य व अहिल्यादेवी यांच्या बाजूला उभी राहते आणि दिशा तिथे पेट्रोल टाकते व तेवढ्यातच आदित्य हा त्याच्या चतुराईने त्याला बांधलेली व अहिल्यादेवींना बांधलेली रस्सी सोडतो व तेव्हाच ही दिशा आगपेटीची काडी त्या पेट्रोल टाकलेल्या जागेवर टाकते. तेव्हा एकदाच आग लागते, पण त्या सेकंदातच पारू, आदित्य व अहिल्यादेवी त्या आगीमधून बाहेर निघतात, पण अनुष्का मात्र त्या आगीमध्ये तसेच राहते आणि यामध्येच आपल्याला अनुष्काचा अंत होताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पारू ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.